डेप्युटी सीओ सन्माननीय शिवाजी पाटील साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित. मी आपलं मनस्वी स्वागत करतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं. phaltan तालुक्याच्या वतीनं सन्मान्य जयकुमारजी शिंदे, अमोलजी शिंदे प्रभू श्री रामचंद्रांची प्रतिमा देऊन आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सन्मान या ठिकाणी करतायत phaltan तालुक्याच्या वतीनं. आणि 2024 phaltan तालुक्याचं भविष्य आणि कांबळे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय फडणवीस साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे आदरणीय फडणवीस साहेबांसाठी. या बाजूला पुरुष मंडळींना माझी विनंती, आपण सर्वांनी बसून घ्या. धन्यवाद. व्यास.